नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी हॉटेलच्या पद्धतीचे नवीन म्हणजे एक सिक्रेट पद्धतीनं भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी हे पनीर घेतलेलं आहे. हे पनीर पण मी घरीच तयार केलेलं आहे. पनीर मसाला घेतलेला आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, 5-7 टोमॅटो आहेत. हे छोटे टोमॅटो आहेत, तर 2 कांदे 2 घेतल्यामुळे 4 टोमॅटो घ्यायचे, कांद्याच्या दुप्पट. कोथिंबीर, इकडे लसूण घेतलेला आहे, अद्रक, एक वेलची घेतलेली, 2 लवंग, 2-3 काळी मिरी घेतलेली आहेत, तेजपान, कस्तुरी मेथी आणि इकडे 7-8 काजू घेतलेले आहेत, 5 बदाम आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत 9-10. ह्या पण याचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तीळ घेतलेले आहेत 2 चमचे आणि एक छोटासा असा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, साहित्य पाहिलेलं आहे. रेसिपीला सुरुवात करू. पातेल्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास असं पाणी घेतलेलं आहे. हे 2 कांदे असे बारीक उभे कापून घेतलेले आहेत. हे कांदा ह्या पाण्यामध्ये टाकणार आहे. आता त्यामध्ये हे सुक्या मिरच्या, तीळ आणि हे दालचिनीचा तुकडा हे पण टाकणार आहे. सुकं खोबरं, काजू आणि बदाम हे पण टाकणार आहे. आता हे चांगले मिक्स करून याची उकळी काढून याला 5 ते 10 मिनिट असं हे उकळून घ्यायचं आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये आता थोडीशी हळद टाकणार आहे, खूप जास्त पण नाही टाकायची. आता याला 15 ते 20 मिनिट असं छान शिजून घेणार आहे पूर्ण मसाल्यांना. तर 15 ते 20 मिनिट मी हे असे मसाले शिजून घेतलेले आहेत यामध्ये पाण्यामध्ये. तर मस्त छान असा हे मसाल्यांचा छान सुगंध येत आहे. तर आता गॅस बंद करणार आहे आणि हे मसाले गाळून घेणार आहे. तर खाली पातेलं ठेवलेलं आहे, वरती चाळणी ठेवलेली आहे. तर ह्या चाळणीवर असे हे मसाले गाळून घेणार आहे. तर हे पाण्याचा वापर बिलकुल नाही करायचा. ह्या पाण्याचा म्हणजे कडसर स्वाद येतो, त्यामुळे हे पाणी ग्रेव्हीमध्ये बिलकुल वापरायचं नाही. आता हे थंड करून याची मी पेस्ट करून घेणार आहे. ते मसाले थंड होते तोपर्यंत आपण इकडे पनीर तळून घेऊ. ते इकडे पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि पनीरचे असे काप करून घेतलेले आहेत. आता हे पनीर मी ह्या तेलावर टाकणार आहे आणि छान मस्त असं तळून घेणार आहे. तर छान असं खरपूस पनीर तळून घेतलेलं आहे. खूप जास्त डार्क पण नाही तळायचं आणि कमी पण नाही तळायचं.
आता हे तळलेलं पनीर मी हे थंड पाण्यात टाकणार आहे. तर ढाब्यावर जेव्हा भाजी करतात ना तर हीच अशी सिक्रेट पद्धत वापरतात. पाण्यामध्ये टाकलं ना पनीर की खूप सॉफ्टपणा येतो पनीरला, त्यासाठी हे पाण्यामध्ये तळलं की पाण्यामध्ये टाकून ठेवायचं. तेलामध्ये हे तेजपान, दालचिनी आणि लवंग, मिरी आणि एक वेलची. आता हे छान असे मसाले, गरम मसाले मी तेलावर असे छान तळून घेणार आहे. आता त्यामध्येच ही अद्रक लसूण पेस्ट करून घेतलेली आहे. तर अद्रक लसूण पण मस्त गुलाबी रंगावर झालेला आहे. आता त्यामध्ये मी हे वाटून घेतलेले मसाले टाकणार आहे. सुकं खोबरं, काजू, दालचिनी, लाल मिरच्या हे असं जे उकळून घेतलेलं आहे ते मसाला आता हे टाकून घेणार आहे यामध्ये. आता त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं भांडं विसळून पाणी टाकणार आहे. आता थोडंसं एखादा मिनिट ही अशी ग्रेव्ही छान तेलावर शिजून घेणार आहे. 1-2 मिनिट असा हे मसाला छान शिजून घेतलेला आहे. त्यामध्ये आता मी ही टोमॅटोची पेस्ट म्हणजे टोमॅटोची प्युरी टाकणार आहे. आता परत यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. आता तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये तिखट आणखीन तुम्हाला जर पाहिजे असलं तर टाकू शकता. मी भरपूर म्हणजे लाल मिरच्यांचा वापर केलेला आहे. आता ही कस्तुरी मेथी हातावर चोळून घेतलेली ही टाकणार आहे. आता हे पनीर मसाला, तुम्ही ग्रेव्ही मसाला पण वापरू शकता यासोबत, आणखीन छान चव येते. आता चवीनुसार मीठ आणि 1 चमचा धने जिऱ्याची पूड. आता हे मसाले चांगले असे मंद गॅसवर शिजून घेणार आहे 5-7 मिनिट असे. तर 5 ते 7 मिनिट मी ग्रेव्ही शिजून घेतलेली आहे. बघू शकता किती छान मस्त तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला आणि ग्रेव्हीचा छान असं सुगंध पण येत आहे. मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये मी पनीरचे हे पाण्यामध्ये भिजून ठेवलेले हे पनीरचे तुकडे टाकणार आहे. आता हे पनीर पूर्ण ह्या ग्रेव्हीमध्ये असं मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये 1 चमचा अशी साखर टाकणार आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण छान म्हणजे चव खूप छान लागते साखर टाकल्यामुळे.
बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे. मस्त पनीर आपला तयार झालेला आहे. धाब्यावर हॉटेलवर जशी मिळते ना तशी पनीरची भाजी तयार केलेली आहे. तर तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा नक्की नक्की या सिक्रेट पद्धतीने तयार करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.